नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and blog. खूप दिवस झाला मी ना ब्लॉग बनवलाय ना काही शूट केलंय ना काय. सध्या रील बनवायचं वेड लागलंय आणि आमची शाळा चालू झाली आहे साहेबांची, त्यामुळे सध्या बिझी शेड्यूल आहे. मुलांच्या, दोन मुलांच्या शाळा, घर, ऑफिसचं काम, परत मी छोटासा बिझनेस चालू केलाय ते काम, हे माझी ओढणी घेऊन फिरते. असं सगळी कामं एकत्रित आल्यामुळे सध्या मी खरंच सांगते, मला ब्लॉग बनवायचा किंवा हे बनवायचा मला आता कंटाळा आला होता, सो मी बनवला नव्हता. पण आज मी एक दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर नवीन काहीतरी घेऊन येणार आहे आणि त्याच्यासाठीच चाललेला प्रयत्न आहे. म्हणून म्हटलं चला आज ब्लॉग तुमच्याशी शूट करूया किंवा तुमच्याशी शेअर करूया. हे पोरगं वर चढते लॅपटॉप आहे वरती. बाबू नाही नाही, इथून बघायचं, इथून बघायचं, इथून दिसतो की नाही, तू छान दिसतो की नाही. मग म्हटलं चला तुमच्याशी शेअर करूया आम्ही आज काय करणार आहे. तर हे बघा, सध्या ह्याचं काम हातात घेतलंय आणि सध्या मी काय करते माहितीये का, फेस्टिवल जसे असतील त्या पद्धतीने आपले बिझनेस चालू केलेत. घरात बसून आपण तेवढं करू नक्की नक्कीच करू शकते यासाठी. आणि नवीनच एक गोष्ट तुमच्यासमोर घेऊन येणार आहे, पण बघू नको ना प्लीज, पण मला कळत नाही आहे मी ती आपल्या ह्या चॅनल थ्रूच पुढे कंटिन्यू करू की त्याच्यासाठी वेगळं काहीतरी निर्माण करू. तर आधीच आपली दोन ऑलरेडी चॅनल झालेत, तर नवीन चॅनल चालू करण्याऐवजी ह्यामध्येच एक शनिवारचा दिवस लाईव्ह यायचं आणि तुमच्यासमोर त्या गोष्टी शेअर करायच्या, म्हणजे मी काय काय बनवलेत किंवा काय काय घेऊन येणार आहे ते, असा विचार आहे डोक्यामध्ये. अजून माझं काही फिक्स झालेलं नाही आहे. ज्या दिवशी फिक्स होईल त्या दिवशी मी तुमच्याशी नक्की शेअर करेन, किंवा मग एक छोटंसं दुसरं चॅनल मला चालू करावं लागेल आणि त्या चॅनल थ्रू तुमच्यासमोर ह्या सगळ्या गोष्टी घेऊन याव्या लागतील. कारण कसं असतं माहिती आहे, चॅनलचा आपला जो कंटेंट असतो तो वेगळा असतो आणि मग भोजन कट्ट्यावरती आपण रेसिपी चॅनल शूट करून टाकतो. मी रिमोट शोधते, आवाज कमी करायला. तर कसं आहे माहिती आहे, भोजन कट्टा चॅनलवरती आपण रेसिपी टाकत असतो, पण रेसिपी बनवायला मला खरंच सध्या वेळ नाही मिळत. कारण एखादी रेसिपी शूट करायची म्हटली तर त्याचं जी भांडी पडतात ती घासणं आणि त्या सगळ्या गोष्टी करणं यात खरंच खूप वेळ जातो आणि मी सध्या कंटाळा करते त्या गोष्टी करण्याचा. म्हणून मी रेसिपी चॅनल रेसिपीकडे बघितलंच नाही आहे म्हटलं तरी चालेल. आणि ते आपलं थांबलं आहे. नीलम आर्टवरती आपण ओकेजनली ब्लॉग बनवतोयच आणि ते अपलोड करतेच आहे. डेली ब्लॉग बनवणं पॉसिबल होत नाही आहे, पण हां नक्की प्रयत्न करेन की त्याच्यावरती आपण डेली ब्लॉग बनवायचा. पण हे सध्या कामं चालू आहेत. या काहीतरी कलागुणांना आपल्या सा वाव द्यावा. प्लस माझ्या बऱ्याचशा मैत्रिणी आहेत ज्यांना घरातून काहीतरी करण्याची इच्छा आहे, त्यांना सोबतीला घेऊन मी हे चालू करण्याचा प्रयत्न करणार आहे. I hope तुम्हाला पण ते आवडेल आणि तुम्ही तस सपोर्ट कराल ह्या सगळ्या गोष्टीला. इंस्टाग्रामला पेज आपण चालू करणार आहे, प्लस हे असं ऑनलाईन कर त्याची हे करणार आहे. पण आता ही ह्या वस्तू अशा आहेत, ह्या तुम्ही आत्ता घेतल्या आणि अर्ध्या तासात बनल्या असं नाही आहे. मिनिमम एक अख्खा पूर्ण दिवस, जर पूर्ण वेळ बसलं तर अख्खा पूर्ण दिवस ह्या गोष्टीसाठी जातो. किंवा मग जर घरातली सगळी कामं करून आपलं घरदार सांभाळून जर करायचं म्हटलं तरी दोन दिवस जातात. त्यामुळं ह्या गोष्टी कितपत किती क्वांटिटीमध्ये मी घेऊन येते मला खरंच नाही माहिती, पण मला माझा प्रयत्न आहे या दसऱ्याला वेगळं काहीतरी तुमच्यासमोर सादर करण्याचा किंवा घेऊन येण्याचा, आणि तुम्ही सगळेजण मला साथ द्याल नक्कीच, मला माहिती आहे. आणि चला, त्यासोबतच बाकीच्या गोष्टीही चालू आहेत. पुढे काय होतंय, पुढे मी काय आज बनवणार आहे ते तुमच्याशी नक्की शेअर करते. सध्या तब्येत थोडीशी नरम गरम आहे, वातावरण पण तसंच झालं आहे. तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. आणि हे जे आमचं इटुकलं पिटुकलं आहे ह्यांनी तर हा आम्हाला हैराण करून सोडलेलं आहे सध्या. त्यामुळं आमच्या सगळ्या जी चक्र आहेत ती विचित्र फिरलेली आहेत, इकडे तिकडे झालेली आहेत. त्यामुळं त्याला बघत मी आता हे सध्या चालू केलं आहे. ऑफिसचं काम थोडं सध्या कमी आहे, त्यामुळं मग आपला दुसरीकडे वेळ, कामात विश्रांती घ्यायची नाही, काम कामात बदल हीच आपली विश्रांती. चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam Art and Vlogs. तर काढलाय तर माझ्या या पिटाऱ्यामध्ये माझ्या टेलरिंगचं सगळं सामान असतं आणि त्यामध्ये मला ह्या एक कपडा मिळाला, खूप दिवसापूर्वी मी घेतलेला. तर आता हे कटिंग केलं आहे, त्याच्यावरनं तुम्हाला कळालंच असेल हा कशासाठी मी कट केला आहे. तर बॅग शिवायचा विचार चालला आहे ह्या कपड्यामध्ये. तर इकडे आता मी हे सगळं कटिंग करून ठेवलं आहे. तर ही बॅग मी कशी बनवते ते तुमच्याशी दाखवते. कशी बनवते म्हणजे कटिंग वगैरे मी काय दाखवणार नाही, कारण स्टँड लावायला माझ्याकडे स्टँड खराब झालेला आहे आणि मोबाईल पकडायला कोणीच नाही आहे. सो हे कसं बनवते ते मी नाही दाखवू शकत, बनल्यानंतर तुम्हाला दाखवेन ही बॅग मी कशी बनवली आहे. आणि अजून एक मी बॅग बनवली सकाळी, तर ती ही खणाची, हे बघा ही खणामध्ये ही बॅग बनवली सकाळीच. तर खूप सुंदर झाले बॅग आणि यामध्ये किती कप्पे झाले तुम्हाला दाखवते. तर हा एक सेंटरचा, ज्याला जो दोन ह्याला दोन चैनी लावलेत मी, आणि इकडे आतमध्ये एक चैन केली ही एक, आणि हे तीन खण केलेत, कप्पे केलेत हे बघा इथे, याच्यामध्ये काय पण ठेवायला, आणि हा एक खण, असे हे तीन, आणि ही बॅकला एक चैन, अशी ही छान अशी बॅग छोटीशी तयार केलेली आहे. आणि आता ह्याची करायची आहे, ह्याचं ह्याची डिझाईन जराशी वेगळी करायची आहे, कारण ही मला वापरायची आहे ना, म्हणून मी बनवते. ॲक्च्युली मी अजून दोन बॅगा बनवल्यात, त्या मोठ्या झाल्या जराशा, थोडासा अंदाज चुकला, म्हणजे बाहेर कुठे प्रवासाला वगैरे आपण गेलो तर ती आपण घेऊन जाऊ शकतो, अशासाठी मी त्या दोन बनवलेत बॅगा. पण आज म्हटलं वेळ आहे थोडासा तर ते करूया म्हणून घेतले हातात. बघू आता कधी होते. ही एक बॅग आहे, ही बनवली त्या दिवशी, ज्यामध्ये आता तोरण बिरण आहे सर्व. दोन बनवल्यात ह्या. हा हा अशी दिसली, अशा पद्धतीची आहे. भरपूर सामान मावतं ह्याच्यामध्ये, पण ही ऑफिसला नेण्याच्या ह्याची नाही आहे. सो मी आता मी आता दुसरी बॅग बनवणार आहे माझ्यासाठी. यज्ञेश नाही, मी ही शिवली बघा बॅग, कशी भारी झाली ना. मगाशी तुम्ही कपडा बघितला होता आणि आता मी छान अशी बॅग शिवली. हे बघा, जरा ओपन करून दाखव बाय. इकडे एक छोटंसं पॉकेट बनवले मी, हे वालं. हां, आणि दोन खण केलेत इकडून इकडून. हा एक खण आहे आणि हा एक खण आहे. असे दोन खणाची ही बॅग शिवलेली आहे. कशी वाटली? तर मंडळी, तुम्ही मागे मागच्या म्हणजे ह्याच व्हिडिओमध्ये माग मागच्या वेळेला बघितलं असेल किंवा मागच्या क्लिपमध्ये तुम्हाला मी बोलली होती की मी नवीन बिझनेस चालू केला आहे दसऱ्यापासून, म्हणजे दसऱ्यापासून चालू करणार असं बोलली होती. आणि आता ॲक्च्युली चालू झालं आहे सगळं. थोड्याफार ऑर्डर पण गेलेल्या आहेत, पण मी अजून यूट्यूबला अपडेट दिली नव्हती. तर म्हटलं चला आता तुम्हाला पण सांगूया आपण काय करतोय. तर हाताने बनणाऱ्या सगळ्या वस्तू, मग त्या हाताने बनणाऱ्या काहीही असू देत, तोरण म्हणजे डेकोरेटिव्ह वस्तू असतील, बॅग्स असतील आणि ज्या काही आपल्या महिला लोकांना लागणाऱ्या सगळ्या गोष्टी असतील, ज्या हाताने बनणार आहेत त्या सगळ्या गोष्टी हँडलूम जे असणार आहे ते तुमच्याशी मी शेअर करणार आहे. मशीनद्वारे म्हणजे आपण घरामध्ये किंवा आपण हाताने स्वतः जे बनवतो त्यामध्ये जी क्वालिटी देतो ती मशीनद्वारे बनणाऱ्या वस्तूमध्ये नसते, असं माझं म्हणणं आहे. बाकी मला कोणाला दोष द्यायचा नाही आहे. सो आता आता ही बघा बॅग, कॉटनची बॅग आहे, कपडा क्वालिटी जबरदस्त मिळणार. प्युअर कॉटनमध्ये मी ही सगळी बॅग बनवलेली आहे आणि आतमध्ये पण नॉनवेन लावले, दाखवले तुम्हाला. हेही चांगल्या क्वालिटीचं आहे, प्लस फोम पण आहे, त्यामुळे असं ही बॅग पण आहे. ही बॅग आपण साडेतीनशे रुपयाला सेल करतोय. आणि सेम बॅग दुसरी पण आहे, सेम टू सेम आहे. ही एक आहे. तोरण तुम्हाला दाखवते मी कोणते कोणते तोरणं बनवलेत ती. ओके, हा फ्रेम ओके ओके इकडे जाऊ, ही फ्रेम ओके आहे. तर मी तोरणं दाखवते पटापट तुम्हाला. तर हे बघा, ही डिझाईन एक आहे, ही डिझाईन आहे. हा मोरपंखी कलर आहे, यामध्ये डार्क दिसतोय मोबाईलमध्ये, तर हा मोरपंखी कलर आहे आणि ही ही एक डिझाईन आहे. आणि याची किंमत पाचशे रुपये फ्री शिपिंग आहे, तुम्हाला घरपोच मिळणार. आणि पाचशे रुपये जर विरारमध्ये असतील, जवळपास असतील तर त्यांना डिस्काउंट दिला जाईल, पण लांब असतील तर त्यांना ते पाचशे रुपयेमध्येच खरेदी करता येणार. कारण व त्याची जी कुरिअर चार्जेस आहेत ते पण मी त्यामध्ये ॲड केलेले आहेत, कारण कुरिअर चार्जेस खूप घेतात. आणि हा त्यातले या एका डिझाईनमधले कलर दाखवते. हा ब्ल्यू कलर आहे आणि हा सेम कलर आहे मोरपंखी, बाबू थांब. आणि हा एक कलर आहे मरून कलर. हे चार कलर आहेत एका ह्यामधले. आणि हा एक थोडासा जांभळा कलर आहे, जांभळा कलर, हा एक कलर. म्हणजे आता सध्या हे परत पाच बनवून घेतले, जे जुने होते ते ऑलरेडी आपले गेलेले आहेत. आधी मी इंस्टाग्रामला जे टाकले होते ना त्यामध्ये जे होते ते सर्व गेलेले पीस आहेत, हे नवीन बनवून घेतलेत. आणि हा एक नवीन पीस आहे, हा जे तुम्हाला मागच्या क्लिपमध्ये बघितला असेल तो पीस गेलेला आहे. हा दुसरा पीस आहे, त्यामध्ये त्या डिझाईनमध्ये बनवलेला, म्हणजे एका डिझाईनमध्ये. तर हे असं मण्यांचं आहे पूर्ण. आणि ज्यांची चौकट मोठी आहे त्यांच्यासाठी हे छान असं तोरण आहे. याची किंमत साडेसातशे रुपये आहे, तुम्हाला साडेसातशे रुपयेमध्ये घरपोच मिळणार आहे. ॲक्च्युली काही लोक म्हणतात की याची प्राईस कमी करा आणि हे करा, पण हे बनवायला वेळ लागतो आणि याचं सामान पण आता खूप महाग येतं. पूर्वी आम्ही हे असं गोष्टी सहाशे रुपये साडेपाचशे रुपयाला विकलेल्या आहेत, पण सध्या त्याचा जे मार्केटमध्ये येणारं ऊल वगैरे आहे किंवा हे हे सध्या महाग झाले सगळ्या गोष्टी आणि बनवायला पण वेळ लागतो. आणि ज्याची मेहनत तसं त्याचे रेट लावले आहे. म्हणजे आता एखादं तर हे तोरण तुम्हाला मी एक दीड दिवसात पूर्ण करून देऊ शकते म्हटल्यावर ह्याची प्राईस थोडीशी कमी आहे, प्लस त्या मानाने हे तोरण बनवायला तेवढा वेळ जास्त लागतो, त्यामुळे ह्याची प्राईस जास्त आहे. असे प्राइजेस लावलेले आहेत, जास्त प्राईस लावलेले नाही. तुम्ही ऑनलाईन चेक करू शकता, यांच्या प्राइजेस खूप जास्त आहेत, हाय आहेत. आणि ही एक डिझाईन आहे, ही एक सध्या आपल्याकडे अवेलेबल आहे. याची प्राईस आहे सातशे रुपये. आणि तुम्हाला जर यामध्ये कलर आहेत, दोन तीन कलर ऑलरेडी गेलेत आपल्याकडचे. हा जांभळा कलर आहे, हा ब्ल्यू कलर आहे, ब्ल्यू म्हणजे इकडे डार्क दिसतोय, इथे फेंट आहे. आणि हा मोरपंखी कलर आहे. सो हे एक दोन तीन चार कलर अवेलेबल आहेत, चार ह्याच्यातले ऑलरेडी गेलेत. आणि तुम्हाला जर यातलं कोणतंही तोरण हवं असेल तर मला कमेंट करून सांगा, किंवा आपलं इंस्टाग्राम पेज आहे हिराई क्रिएशन, त्याला मेसेज करा आणि आपण मग तुम्हाला ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. मी यूट्यूबला माझा मोबाईल नंबर दिलेला नाही आहे, कारण विनाकारण कॉल येत राहतात, मग त्यांना रिप्लाय द्यायला वेळ नाही आहे. माझा इंस्टाग्राम जे पेज आहे हिराई डॉट क्रिएशन, त्याच्यावरती मी मोबाईल नंबर माझा दिलेला आहे. त्या तुम्हाला जर यातला कोणताही तोरण हवं असेल तर त्या नंबरवरती तुम्ही एखादा स्क्रीनशॉट काढून पाठवू शकता. मी तुम्हाला तिथे कलर ऑप्शन देईल, अजून कुठले आमच्याकडे अवेलेबल तोरणं आहेत तीही तुमच्यापर्यंत शेअर करेन आणि तुमच्यापर्यंत तोरण लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. यूट्यूबला मी मोबाईल नंबर देणार नाही आहे, कारण विनाकारण नको ते प्रश्न विचारणारे प्रश्न फोन येत राहतात, कॉल येत राहतात. आणि तोरणासंबंधित जर चौकशी करायची असेल तर व्हॉट्सअपला फक्त मेसेजद्वारे तुम्हाला चौकशी करता येईल, फोन कोणीही करायचा नाही. व्हॉट्सअपला फक्त मेसेज टाकायचा की हे तोरण अवेलेबल आहे का, अवेलेबल असेल तर तुम्हाला अवेलेबल असा मेसेज येईल, नसेल तर दुसरे ऑप्शन दाखवण्यात येतील आणि ते तुम्हाला शे म्हणजे तुमच्याबरोबर शेअर करता येतील. त्यानंतर तुम्हाला जीपे करायचं आहे, जीपे केल्यानंतरच तुमची ऑर्डर फिक्स होईल. ऑर्डर फिक्स झाल्यानंतर मग तुमच्यापर्यंत ते घरपोच तुम्हाला ती सेवा दिली जाईल. सो असा आपला बिझनेस नवीन चालू केला आहे. माझ्या हिराई डॉट क्रिएशन याला नक्की भेट द्या. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक पण तुमच्याशी शेअर करते आणि तुम्ही तिकडे मला मेसेज करू शकता. तिकडे मोबाईल नंबर पण मी दिलेला आहे एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तो चेकआउट करू शकता आणि त्या नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. चला, आणि तुम्हाला कॉटनमध्ये ही अशी फोमची बॅग पाहिजे असेल किंवा हवी असेल तर तुम्ही तीही मला कॉन्टॅक्ट करू शकता. ही जी आहे ही मोठी मोठी साईजमध्ये थोडीशी आहे, ती साडेचारशे रुपयाला आहे आणि ही जी तुम्हाला दाखवली मी ती ती साडेतीनशे रुपयाला आहे. त्यामुळे तुम्ही दोन्हीपैकी साईजचा थोडासा डिफरन्स आहे बघा, साईजमध्ये थोडासा डिफरन्स आहे उंचीला याला त्याला. जर या दोन्हीपैकी कोणतीही बॅग पाहिजे असेल अशामध्ये, त्याला कंपार्टमेंटमध्ये मी केलेले आहेत. इकडे एक आतमध्ये दोन खण आहेत, व्यवस्थित असे कंपार्टमेंट केलेत आणि प्युअर वॉशेबल आहे, मशीन वॉश करू शकताय तुम्ही. त्यामुळे जर अशी तुम्हाला ही पर्स जर जरी हवी असेल तरी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. साडेचारशे रुपयाला तुम्हाला घरपोच मिळेल. तर हॅलो फ्रेंड्स, मी आता तुम्हाला डिरेक्टली भेटते संध्याकाळी. दुपारी मी बॅग वगैरे बनवली, तुम्ही बघितली असेल बॅग कशी छान झाली आहे माझी ती. आणि आज मला आहे मेथीच्या लाडूची ऑर्डर, सो मी आता मेथीचे लाडू बनवते. ड्रायफ्रूट सगळे दळ तळलेत ते तुपामध्ये. इकडे खोबरं भाजते आणि इकडे मेथी मी दोन दिवस झालं तुपामध्ये भिजत घातली होती, म्हणजे पावडर करून तुपात भिजत घातली.
आणि आता आम्ही मेथीचे लाडू बनवते. मंडळी दमले, बराच वेळ झाला. आपले लाडू तिकडे कुठे गेले, कुठे गेले लाडू, कुठे गेले? हे बघा इथे आहे, इथे दिसत आहेत तीन ताटं, ती तिथं आपले लाडू बनवून तयार आहेत. आणि आता आम्ही जेवायला बसतोय. वाजले दहा, कंटाळा आला मला सगळं बनवूपर्यंत. आणि आता हात चुरचुरतोय म्हणतात ना कुठल्याही. हाय फ्रेंड्स, तर फायनली माझे लाडू ला लाडू बनवून झालेत आणि दिसतात ते बघा तिकडे टेबलवर ठेवलेत. ह्या पसाऱ्याकडे इग्नोर करा. दिवाळीचा बाजार घरात आलेला आहे. अजून दिवाळी बनवायला चालू केलेली नाही आहे, पण दिवाळीचा बाजार आणून ठेवला आहे. कधी वेळ मिळेल तेव्हा आपण दिवाळी बनवायची आहे. सो हे बघा इकडे एक दोन तीन ताटं दिसत आहेत. ती तीन ताटं भरून मी लाडू बनवले आहेत. मेथीचे लाडू आहेत आणि ड्रायफ्रुट्स लाडू आहेत. आणि इकडे जेवायला बसले आता आम्ही सगळे. हाय निशांक, तू काय करतोय? निशांक
जेवतोय.
जेवतोय, अंड खातोय. कसा खातोय बघा, चुलून चुलून बघा बघा, चोरून चोरून अंड खातोय. आणि हे आपले लाडू, हे मेथीचे लाडू आहेत आणि हे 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 ड्रायफ्रुट्सचे लाडू आहेत. आणि हे लाडू मी चालू केले होते बनवायला जवळजवळ साडेसहा पावणे सातला आणि आता जवळजवळ दहा वाजलेत. माझे लाडू बनवून झालेत. आम्ही आज मस्त डाळ भातच केलेले आहे, निशांगला अंड्याची पोळी केलेली आहे. असा आमचा आजचा बेत आहे. सो चला, आजचा दिवस खूप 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 हेक्टिक होता, बरीच धावपळ होती, परीक्षा चालू झाल्यात मुलांच्या, त्यामुळे गोंधळ होता. आणि <laughs> मला आज मूड झाला होता ब्लॉग बनवायचा.
पाणी आहे की.
मंडळी, आज आमच्या जेवणामध्ये ना एक छान भाजी आहे. माझ्या आईने गावावरून रानभाजी दिली होती. तुमच्यापैकी किती जणांनी खाल्ले मला माहीत नाही, पण कुरडूची भाजी आईने दिली होती आणि त्या कुरडूच्या भाजी मी बनवली होती आणि त्यामध्ये फक्त कांदा आणि मिरची घातली होती आणि ती भाजी इतकी यम्मी झाली होती म्हणून सांगू. मी सकाळी पण खाल्ले, आता पण आहे. आणि ही भाजी भाकरीसोबत खायला अप्रतिम लागते. किती जणांनी खाल्ले मला खरंच नाही माहिती, पण खरंच खूप सुंदर भाजी आहे. कशी झाली होती भाजी सकाळची?
एक नंबर, छान झालं.
एक नंबर आवडली. मेन म्हणजे निशांगने पण भाजी सकाळी भरपूर खाल्ली, ती आवडली ना तुला?
मी पीस खाल्ले.
<laughs> निधीला? येस. काही रानभाज्या अशा असतात ज्या आपल्याला वाटतं की हे आहेत, पण त्या खूप सुंदर लागतात खायला.
घे, जेवणार आहे आम्ही.
नक्की ट्राय करून बघा. रानभाज्या कधीतरीच मिळतात आणि आपल्याला जर मिळाल्या तर नक्की खायच्या.